दोन्ही राष्ट्रवादींचे विलिनीकरण होणारच होतं, फायनल मीटिंगचे फोटो व्हायरल. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं अचानक निधन झाल्यानंतर राजकीय समीकरणे वेगाने बदलत आहेत. राज्यात दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार होतं, त्याबाबतच्या अनेक बैठका झाल्या होत्या. ajitpawar यांना काका शरद पवार यांच्या मार्गदर्शनातच काम करायचं होतं, पण अचानक झालेल्या निधनामुळे त्यांचं हे स्वप्न अर्धवट राहिलं आहे. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार नसल्याचं अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं असलं तरी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या अंतिम बैठकीचा एक फोटो व्हायरल झाला आहे. हा अंतिम बैठकीचाच फोटो आहे की नाही याबाबत अजूनही अस्पष्टता आहे. तरीही या फोटोने अख्खा सोशल मीडिया व्यापून घेतलेला आहे. त्यामुळे राजकारणात मोठा ट्विस्ट आलेला आहे. सोशल मीडियात या कथित फोटोची चर्चा सुरू आहे. शरद पवार आणि ajitpawar यांच्यात पक्षाच्या विलिनीकरणावर चर्चा सुरू असल्याच्या बैठकीचा हा फोटो असल्याचं सांगितलं जात आहे. या फोटो शरद पवार, ajitpawar, राजेश टोपे, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासह शरद पवार गटाचे अन्य नेते दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे अजितदादा यांच्या पक्षाच्या वतीनं एकटेच विलिनीकरणावर चर्चा करत होते. इतर नेते आपल्या शब्दावर तयार होतील असं अजितदादांनी पवार गटाला सांगितल्याचं पुढं आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.